श्री गुरुदेव दत्त. केतू जे आपण चार स्थानांमध्ये बघितले ते आता पंचमातला केतू बघूया. तो शुभ कसा असतो आणि अशुभ कसा असतो. तर आपण इथे फक्त केतू याला बघणार आहे. केतू सोबत कोण आहे, केतू सोबत काय आहे हे नाही बघणार, कोणत्या राशीत आहे हे देखील नाही, फक्त केतू. तर केतू हा जर पंचमात असेल तर शुभही असतो आणि अशुभही असतो. ज्यांच्या पंचमात केतू आहे अशा व्यक्ती खूप बुद्धिमान असतात आणि त्यांच्यासाठी शुभही असतो, कारण पौराणिक गोष्टी, पौराणिक इतिहास या गोष्टींमध्ये तल्लख असतात. ते खूप काही गोष्टी आत्मसात करू शकतात. उत्तम त्यांची बुद्धिमत्ता असते, स्मरणशक्ती उत्तम असते, वाखाणण्यासारखी असते. त्यासोबतच लेखन, संशोधन या गोष्टी सुद्धा उत्तम करत असतात ते. ज्यांच्या पंचमात केतू आहे अशा व्यक्ती समोरच्या व्यक्तीला जे गहन विषय असतात, अतिशय अवघड विषय असतात, ते विषय ते इतक्या सखोलपणे आणि इतक्या सुंदरतेने त्यासोबत सरळ सोप्या शब्दामध्ये मांडतात आणि ते समोरच्या व्यक्तीला खरोखरच फार आवडतं. त्यासोबत त्यांचा जो अभ्यास असतो तो गहन विषयांवरच असतो. ध्यान धारणा देखील ते उत्तमरित्या करतात. याचं उदाहरण म्हणजे संत एकनाथ, भिडे शास्त्री, विद्या वाचस्पती आहेत ते. हे याचे उदाहरण आहे. कारण तपाचरण, त्यासोबतच उपासना, ध्यानधारणा हे केतूचं उत्तम उदाहरण आहे. हाच केतू जर तुमचा पंचमातला अशुभ झाला असेल तर बुद्धिमत्तेवर नक्कीच परिणाम होतो. त्यासोबत संततीच्या बाबतीत सुद्धा खूप अडचणी तयार होतात किंवा संतती घराण्याचं नाव लौकिक करत नाही तर तिथं अवलौकिक करण्यामध्ये या संततीचा तिथे रोल असू शकतो. स्त्रियांना गर्भाशयाचे प्रॉब्लेम होऊ शकतात. त्यासोबतच एखादा ज्ञानी व्यक्ती असतो त्याला स्वतःच्या ज्ञानावर, त्याच्या बुद्धिमत्तेवर खूप काही घमेंड येऊ शकतो. आसुरी किंवा अघोरी विद्या किंवा या मार्गाचा स्वतःच्या स्वार्थासाठी ह्या व्यक्ती विचार करू शकतात किंवा त्या मार्गाला जाऊ शकतात. हा केतू पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी नक्कीच सर्वांना प्रयत्न करावा, कारण पंचमातला केतू हा खूप काही ज्ञान देण्यासारखा असतो आणि तो कसा ठेवायचा आहे हे आपण नक्कीच बघणार आहोत. आता आहे षष्ठातला केतू. सरकारी मान मान्यता मिळवण्याचं हे स्थान आहे केतू. इथं व्यक्ती स्वतःचा हेतू साध्य करण्यासाठी खूप काही प्रयत्न करत असतो आणि तो त्याच्यात सफल देखील होऊ शकतो. त्यासोबतच षष्ठ स्थानातला केतू शत्रूवर विजय प्राप्त करण्यासाठी सुद्धा खूप लाभदायक असतो. अशा व्यक्ती शत्रूवर विजय मिळवण्यासाठी स्वतःच्या पराक्रमाचा व बुद्धिमत्तेचा खूप जास्त वापर करते आणि ते यशस्वी देखील होतात.
पण हा केतू शुभ असायला हवा. युनियनचे कामं, राजकारणातील लोक संघटित करून काम करणं हे यांना प्रचंड आवडतं आणि त्यामध्ये ते यशस्वी देखील होतात. यासोबतच या व्यक्तींचं एक असतं की हवा पलाट झाली की हे आजारी पडतात. थोडं जरी वातावरणामध्ये बदल झाला की अशा ह्या ज्यांचा षष्ठामध्ये केतू आहे ते नक्कीच आजारी पडतात. ज्या व्यक्तींच्या षष्ठात केनू केतू असतो ज्या व्यक्तींच्या षष्ठात केतू असतो अशा व्यक्तींचं मनोबल खूप छान असतं. त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्या व्यक्तींची ती प्रचंड प्रमाणात काळजी घेतात. सगळं काही व्यवस्थित आहे की नाही या गोष्टींची काळजी घेत असतात. दूध दुभते व्यवसाय यामध्ये ह्यांचा थोडासा कल असतो. त्यासोबतच परमार्थ व सेवाव्रत यांच्यासाठी खूप आवडीचं असतं आणि त्यासाठी ते एखादा मठ देखील स्थापन करू शकतात की अशा गोष्टींमध्ये या सेवाव्रतमध्ये त्यांचा खूप इंटरेस्ट असतो. त्यासोबतच यांचा हा एक गुण असतो की आपली मते स्पष्टपणे ते व्यक्त होत असतात, तिथे कोणताही आडपडदा ठेवत नाहीत. अशा प्रकारे हे शुभ केतू असल्यानंतरच्या व्यक्तींचे आहेत. यासोबत आता हा जर षष्ठातला केतू अशुभ असेल, निगेटिव्ह फळ देत असेल तर या व्यक्तींना त्रास हा होतो, कारण षष्ठ स्थान आहे आणि ते आजारपण पण दाखवतं, नोकरी पण दाखवतं. तर नोकरी आणि आजारपण दाखवल्यामुळे यांना व्याधीचा त्रास होऊ शकतो. एखादा त्रास, सतत आजारपण वाढणं, कोणती तरी व्याधी चिटकून राहणं, ह्या गोष्टी ह्या गोष्टी यांच्यासोबत होत असतात. अनेक प्रकारच्या व्याधीसोबत असल्यामुळे कुठेही कोणताही कुठेही कोणताही आहार घेतला, विना टाईम जेवण केलं की यांना त्रास सुरू होतो. अपचन होणं किंवा आणखी काही गोष्टी.
ॲसिडिटी.
त्यांच्या नोकरीत कटकटी वाढतात. हाताखालच्या व्यक्ती ह्या त्रास देतात किंवा लबाडी करतात, कटकटी करतात, कामं करत नाही, अशा प्रकारचा त्रास होतो. हा षष्ठातला केतू कधीच खराब होऊ देऊ नका, नाहीतर तुम्हाला मानसिक त्रास होईल, आजारपणही वाढतील, नोकरीत त्रास होईल, सगळ्या गोष्टी अडचणीच्या वाढतील. त्यापेक्षा हा केतू पॉझिटिव्ह करण्याकडे म्हणजेच शुभ करण्याकडे कल असू द्या. आता सप्तमातला केतू, सप्तम म्हणजे पार्टनर. सप्तमातला केतू ज्यांचा असतो तशा व्यक्ती थोड्या जिद्दी असतात, त्यासोबतच करारी व्यक्तिमत्व असतं. त्यांना जोडीदार जसा हवाय तसा मिळत नाही तोपर्यंत या व्यक्ती विवाह करत नाही. यांची चॉईस जी म्हणतो आपण ना, निवड सुद्धा थोडी विचित्रच असते. कदाचित ती खूप चांगली नसेल बाकीच्यांच्या दृष्टीने, पण त्यांची ही विचित्र आपल्याला वाटते. त्यांची आवड निवड ही सुद्धा खूप विचित्रपणाची वाटते.
थोडीशी ना ती विजोड जोडी अशी आपल्याला वाटते की कसं काय यांचं जुळलं, अशा प्रस असे आपल्या मनामध्ये विचार येतात. त्यासोबत ह्या व्यक्तींना स्वतंत्र व्यवसाय करतात, कोणी कोणाच्या आधीमध्ये व्यवसाय करत नाही, यांचं स्वतंत्र असतं. जे काही निर्णय घ्यायचा असतो तो स्वतःच्या विचाराने असतो. या व्यक्ती फिरण्याची आवड असते, तीर्थयात्रा करण्यात यांना आवड असते, ते दुसरीकडे नाही फिरतात. तीर्थयात्रा करण्यासाठी हे प्रचंड फिरतात. तीर्थयात्रेच्या निमित्ताने खूप प्रवास होतो या व्यक्तींचा. त्यासोबत हे सप्तमातील जर केतू तुमचा निगेटिव्ह झाला असेल तर सप्तमातला केतू जर निगेटिव्ह झाला तर तुमचा पार्टनर सतत भांडखोरपणा करणार, म्हणजे सतत भांडत असणार. व्यभिचारपणा त्याच्यामध्ये थोडासा वाढलेला असणार आहे. तो कुठे प्रवासाला गेलेला असेल तर त्याच्या वस्तू हरवणं हे आता चालूच असणार आहे. कुठ छोटी का असे ना ती वस्तू गायबच होणार. या भांडखोरपणामुळे या व्यक्तींपासून अलिप्त असणार बाकीच्या व्यक्ती. आळशी, अस्थिरता या प्रचंड प्रमाणात यांच्यामध्ये वाढलेला असणार. एक काम सांगितल्यानंतर जे पाच मिनिटाचं काम आहे ते एका दिवसावर घालण्यासारखे एवढा आळशीपणा यांच्यामध्ये वाढलेला असतो. त्यासोबतच भागीदारीमध्ये म्हणजेच पार्टनरशिपमध्ये कोणी जर व्यवसाय करण्याचा विचार करत असेल अशा व्यक्तींसोबत तर कृपया विचार करून करा, कारण फसवल्या जाण्याची शक्यता असू शकते. त्यासोबतच हा केतू खराब झाला असेल तर तुम्हाला सगळ्यात मोठं म्हणजे तुम्हाला वेळेचं महत्त्व राहत नाही आणि निरर्थक वेळ वाया घालवतात आणि आयुष्यात काय करायचं आहे ह्याची अजिबात त्यांना विचार नसतो, त्याची कल्पना देखील नसते. भविष्याबद्दल हे विचार देखील करत नाही. तर सर्वांना विनंती आहे की केतू इतका खराब होऊ देऊ नका, नाही तर आयुष्यात तुम्ही स्थिरता प्राप्त करणार नाही. हा अष्टमातला केतू शुभ असल्यानंतर चांगलेही फळं देणारच आहे, पण अष्टमस्थान हे प्रत्येकाने मरणस्थान किंवा मृत्यूस्थान न गणता काहीतरी नवीन घटनेचं स्थान आहे असं अशा अर्थाने बघणं फार योग्य असतं. हा अष्टमातला केतू शुभ असल्यानंतर तुमचं आयुष्यमान वाढतं, म्हणजेच सत्तरच्या पुढे तुमचं जातं आयु आयुष्यमान. त्यासोबत सत्तेचा, अधिकाराचा भरपूर फायदा घेतात या व्यक्ती. त्यासोबत त्यांच्याकडे प्रचंड प्रमाणात संपत्ती असते आणि या संपत्तीचा ते वापर देखील करत असतात. यांचं आयुष्यमान दीर्घ असल्यामुळे खूप काही गोष्टी यांना जीवनात जगण्यासाठी भेटत असतात. गुंतवणुकीमधून यांना लाभ होतो. गुंतवणूक ही कोणती असू शकते, पैशाची असू शकते किंवा अनेक विद्या शिकण्यात, म्हणजेच यांना गूढविद्या गूढविद्या किंवा योगशास्त्र, मंत्रविद्या या गोष्टींमध्ये त्यांचा इंटरेस्ट असतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा हे गुंतवणूक करू शकतात आणि यांच्यासाठी हे फायद्याचं असतं. समाधी, योग या मार्गाने उत्तम साधना करतात ते आणि याचद्वारे ते शांततेत त्यांचं आयुष्य जगत असतात.
त्यांचा जो शेवट होतो तो खूप समाधानाने आणि शांततेने होत असतं, कारण ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आत्मसात केलेल्या असतात आणि भरपूर आयुष्य मिळालं म्हणून आनंदित जगलेले देखील असतात. हा जर तुमचा अष्टमातला केतू खराब झाला असेल तर, निगेटिव्ह झाला असेल तर खरंच विचार करा. तुम्ही, मी प्रत्येक स्थानावेळेस हेच बोलते की विचार करा, कारण केतू खराब होऊ देऊ नका. केतू म्हणजे अध्यात्म आहे त्या, आणि त्यासोबत केतू हा एक घाव दोन तुकडे करण्यासारखा देखील आहे. तर हा अष्टमात जर खराब झाला असेल तर तुमचा अपघाती मृत्यू, अपघात होणं, सतत दुसऱ्यांच्या पैशांवर नजर ठेवणं किंवा कुठून तरी आपल्याला पैसा मिळेल ह्या गोष्टीकडे लक्ष असणं, ह्यामध्येच तुम्ही अडकून पडणार. तुमचा स्वतःचा विकास किंवा स्वतःची आत्मोन्नती, स्वतःची गुंतवणूक ही कुठेही होणार नाही. त्यामुळे अजिबात खराब होऊ देऊ नका. हाच केतू अष्टमातला उत्तम असल्यानंतरचे फळ किती छान आहे तुम्ही बघितले. आणखी जर खराब झाले असेल तर तुमच्या मृत्यूची वाट तुमचे नातेवाईक बघतात. बिछाणारा बिछाण्याला खेळून असतात तुम्ही, त्या बिछाण्यावर पडून तुम्ही वैतागता, नातेवाईक वैतागतात, खूप त्रासदायक होतो हा. त्यासोबत तुम्हाला मुखाचे, दाताचे अशा प्रकारे अनेक आजार संभवतात. तर कृपा करून कोणीही अष्टमातला केतू खराब होऊ देऊ नका. आता या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या स्थानातला केतू कसा आहे तो बघूया. व्हिडिओ कसे वाटतात हे नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्सवर सांगा. त्यासोबतच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवनवीन माहिती ऐकायची असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्सवर सांगा की ह्या विषयावर आम्हाला माहिती हवी आहे, तर मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार.